नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले pingalesir अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी इतिहास या विषयाचा फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर आपण अभ्यासणार आहोत. मित्रांनो, याआधी 2022, 2023 आणि 2024 मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचे क्वेश्चन पेपर यावरती सुद्धा मी व्हिडिओज बनवलेले आहेत. यामध्ये आपण राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, सहकार, इतिहास अशा प्रकारे वेगवेगळ्या विषयांवरती मी व्हिडिओज बनवलेले आहेत. जर आपण ते बघितलेले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची प्लेलिस्ट दिलेली आहे, तिथून आपण ते नक्की बघावेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इयत्ता 12वी इतिहास या विषयाचा क्वेश्चन पेपर जो आहे तो एकूण 80 गुणांसाठी आहे आणि 3 तास यासाठी वेळ असतो. यानंतर आता पुढे काही सूचना आपल्याला दिलेल्या आहेत बघा. यामध्ये सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे, उजव्या बाजूस गुण दर्शविलेले आहेत, उत्तरपत्रिकेमध्ये आकृत्या पेननेच काढाव्यात, नवीन प्रश्नाचे उत्तर नवीन पानावर सुरू करावे, अशा प्रकारच्या काही सूचना दिलेल्या आहेत. चला यानंतर आता आपण प्रश्न कशा प्रकारे विचारले होते ते आपण बघूयात. तर बघा, प्रश्न पहिला आहे. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा. 6 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे, आफ्रिका खंडाला वळसा घालणारा रिकामी जागा हा पहिला दर्यावर्दी होता. आणि यासाठी पर्याय आहेत अ हेनरी the navigator, ब मार्को पोलो, क बार्थोलोम्यू डायस आणि क आहे कोलंबस. तर यामध्ये योग्य पर्याय आहे क बार्थोलोम्यू डायस. चला यानंतर पुढील विधान आपण बघूया. पुढील विधान आहे, इसवी सन 1955 मध्ये इंडोनेशिया देशात रिकामी जागा येथे पहिली आशियाई व आफ्रिकन राष्ट्राची परिषद भरली. आणि पर्याय आहेत अ बांडोंग, ब पॅरिस, क कोलंबो आणि ड आहे मालदीव. तर यामध्ये अचूक पर्याय आहे अ बांडुंग. इसवी सन 1955 मध्ये इंडोनेशिया देशात बांडुंग येथे पहिली आशियाई व आफ्रिकन राष्ट्राची परिषद भरली.
यानंतर तिसरे विधान आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी रिकामी जागा संस्थेची स्थापना केली आणि पर्याय आहेत अ रामकृष्ण मिशन, ब डिप्रेस्ड क्लासेस मिशन, क सत्यशोधक समाज आणि ड आहे सायंटिफिक सोसायटी. तर यामध्ये योग्य पर्याय आहे ब डिप्रेस्ड क्लासेस मिशन. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन या नावाची जी संस्था आहे ती स्थापन केली. चला यानंतर पुढील चौथे विधान आहे, डचांनी आपली पहिली वसाहत रिकाम जागा येथे स्थापन केली आणि पर्याय आहेत अ गोवा, ब सुरत, क मच्छलीपट्टण आणि ड आहे कालिकत. तर यामध्ये योग्य पर्याय आहे क मच्छलीपट्टण. डचांनी आपली पहिली वसाहत मच्छलीपट्टण येथे स्थापन केली. यानंतर आहे पाचवे विधान, पहिल्या महायुद्धानंतर जगात शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी रिकाम जागा ही संघटना स्थापन करण्यात आली आणि पर्याय आहेत अ युनेस्को, ब जागतिक आरोग्य संघटना, क सुरक्षा समिती आणि ड आहे राष्ट्रसंघ. तर या दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे ड राष्ट्रसंघ. पहिल्या महायुद्धानंतर जगात शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी राष्ट्रसंघ ही संघटना स्थापन करण्यात आली. चला यानंतर आता पुढील विधान आपण बघूया. थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसई येथे रिकामी जागा यांचा पराभव केला आणि पर्याय आहेत अ इंग्रज, ब पोर्तुगीज, क फ्रेंच आणि ड आहे डच. तर यामध्ये अचूक पर्याय आहे ब पोर्तुगीज. थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी आप्पा यांनी वसई येथे पोर्तुगीज यांचा पराभव केला. चला यानंतर आता पुढील प्रश्न आहे, प्रश्न पहिला ब आहे, प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. 4 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. तर यामध्ये दोन गट दिलेले आहेत आणि यामधील चुकीची जोडी ही शोधायची आहे. तर बघा, पहिला जो गट आहे त्यामधील चुकीची जोडी जी आहे ते दुसऱ्या क्रमांकाची आहे. वास्को the gamma चीनचा शोध असं दिलेलं आहे. तर इथं चीनचा शोध ही जोडी आहे ही चुकीची आहे. तर इथं आपल्याला लिहायचं आहे भारताचा शोध, वास्को the gamma भारताचा शोध. यानंतर दुसरी जी जोडी आहे त्यामध्ये चुकीची जोडी आहे अर्स बिशपू मुख्य कार्यकारी अधिकारी, तर ही दुरुस्त करून लिहायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे मुख्य धर्मगुरू, अर्स बिशपू मुख्य धर्मगुरू. चला यानंतर तिसरी जोडी आपण बघणार आहोत. तिसऱ्या जोडीमध्ये जो गट आहे त्यामध्ये जो दुसरा पर्याय आहे तो चुकीचा आहे. विनायक दामोदर सावरकर गुजरात दिलेला आहे, तर या ठिकाणी गुजरात नसून आपल्याला त्या ठिकाणी दुरुस्त करायचं आहे नाशिक महाराष्ट्र. विनायक दामोदर सावरकर नाशिक महाराष्ट्र. यानंतर आहे 4 नंबर. 4 नंबरमधील तिसरी जी जोडी आहे तर ती चुकीची आहे. वसाहतींना स्वयंनिर्णयाचा अधिकार विन्स्टन चर्चिल असं या ठिकाणी दिलेलं आहे, तर विन्स्टन चर्चिल जे आहेत तर हे नाहीत, तर वसाहतींना स्वयंनिर्णयाचा अधिकार जो आहे तो वुड्रो विल्सन यांनी दिलेला आहे. चला यानंतर पुढील प्रश्न आपण बघूया. प्रश्न दुसरा आहे, ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधीची नावे लिहा. 4 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये आपल्याला पहिले जी घटना आहे ती दिलेली आहे इंग्लंडच्या सागरी मोहिमांना प्रोत्साहन देणारी राणी, तर त्याचे उत्तर आहे राणी एलिझाबेथ पहिली. यानंतर आहे 2, डॉक्टर बाबा आढाव यांनी सुरू केलेली चळवळ एक गाव एक पाणवठा. यानंतर आहे जपानने हल्ला केलेला अमेरिकेचा पहिला जपानने हल्ला केलेला अमेरिकेचा नाविक तळ, तर हे जे तळ आहे तर त्या तळाचं नाव आहे पर्ल हार्बर. यानंतर 4, युरोपमध्ये अमेरिकेच्या विरोधात सोव्हिएत रशियाने घडवून आणलेला करार वार्सा करार. यानंतर आता पुढील प्रश्न आपण बघूयात. प्रश्न दुसरा ब आहे, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. 4 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये जे पर्याय दिलेले आहे, विधानं दिलेले आहेत ते आपल्याला शोधायचे आहेत. तर बघा, पहिलं विधान आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापारावर संरक्षक जकाती उभारल्या. त्याचं कारण आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी जे काही अ ब क ड 4 कारणं दिलेली आहेत, तर या 4 कारणांपैकी योग्य कारण जे आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर यामधलं योग्य कारण आहे ब, इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी, हे याचा योग्य कारण आहे. यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. दुसरे विधान आहे, गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी यांच्या काळामध्ये भारतीय संस्थानिकांमध्ये असंतोष वाढला, कारण? त्याची कारणं दिलेली आहेत, यापैकी योग्य कारण शोधायचं आहे. तर योग्य कारण आहे क, त्याने संस्थानिकांचा दत्तक वारसा हक्क नामंजूर केला. यानंतर आहे 3, युरोपात नाटो या संघटनेची स्थापना करण्यात आली, कारण? तर या ठिकाणी आता जे आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत त्यापैकी योग्य पर्याय शोधायचा आहे. तर यामध्ये योग्य जो पर्याय आहे तो आहे अ, सोव्हिएत रशियाच्या विस्तारवादाविरुद्ध युरोपीय राष्ट्रांना लष्करी संरक्षण देण्यासाठी, हे याचं योग्य कारण आहे. यासाठी नाटो जी आहे या संघटनेची स्थापना झाली. यानंतर चौथे विधान आहे, भारत सरकारने सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान दिला, कारण? तर या दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण आहे चौथं जे आहे ड, भारत सरकारने सचिन तेंडुलकर यांच्या 100 शतकांच्या कामगिरीचा विचार केला. चला यानंतर आता पुढील प्रश्न आपण बघूयात. प्रश्न तिसरा अ आहे, पुढील नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. चला आता आपण प्रश्न बघूयात. भारताच्या पूर्वेकडे कोणता महासागर आहे? तर याचे उत्तर आहे भारताच्या पूर्वेकडे बंगालचा उपसागर. ही जी आहे ही पूर्व दिशा आहे. भारताच्या पूर्वेकडे बंगालचा उपसागर आहे. 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील भारताच्या पूर्वेकडील एका ठिकाणाचे नाव लिहा. भारताच्या पूर्वेकडील एका ठिकाणाचे नाव लिहायचे आहे. तर ही पूर्वेकडील नाव आहेत, यामध्ये चितगाव आहे, त्यानंतर दिनापूर आहे, बराकपूर आहे. यानंतर आहे श्रीलंका भारताच्या कोणत्या दिशेला आहे? श्रीलंका भारताच्या दक्षिण दिशेला आहे. 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील विद्यमान महाराष्ट्रातील कोणत्याही एका ठिकाणाचे नाव लिहा. सातारा. 5. अरबी समुद्रामध्ये असलेल्या भारतीय बेटाचे नाव लिहा. लक्षद्वीप बेट. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न तिसरा ब, दिलेली संकल्पना चित्रे पूर्ण करा. कोणत्याही 4 संकल्पना ज्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. यामध्ये पहिली संकल्पना आहे ब्रिटिश साम्राज्य विस्तारलेले खंड.
तर संकल्पना चित्र बघा पूर्ण करायचं आहे. यामध्ये आशिया, आफ्रिका, अमेरिका, ऑस्ट्रेलिया. यानंतर 2, मुंबईमध्ये समाविष्ट असलेली बेटे. तर यामध्ये आपल्याला काही दिलेली आहेत आणि बाकीची लिहायची आहे. यामध्ये माहीम, माझगाव, वडाळा, वरळी. यानंतर तिसरं संकल्पना चित्र आहे क्रांतिकारक व संघटना, इंडिया हाऊस, श्यामजी कृष्ण वर्मा. स्वातंत्र्यवीर सावरकर यांची संघटना आहे अभिनव भारत. अनुशीलन समिती आहे अरविंद घोष यांची आणि लाल हरदयाळ यांची जी संस्था आहे किंवा समिती जी आहे, क्रांतिकारक संघटना जी आहे तर ती आहे गदर. यानंतर आहे स्वातंत्र्यानंतर भारतात विलीन झालेली संस्थाने आणि वसाहती, गोवा, जुनागड, हैदराबाद, काश्मीर. यानंतर पाचवे संकल्पना चित्र आहे ब्रिक्स संघटनेतील सदस्य देश, रशिया, भारत, ब्राझील, चीन, इजिप्त. यानंतर सहावे संकल्पना चित्र आहे सुरुवातीला डिस्ट्रिक्ट प्रायमरी एज्युकेशन प्रोग्राम राबविणारी घटक राज्य, यामध्ये महाराष्ट्र, तमिळनाडू, कर्नाटक, उत्तर प्रदेश, हरियाणा, मध्य प्रदेश, आसाम. तर बघा अशा प्रकारे या ठिकाणी जे वस्तुनिष्ठ प्रकारचे जे प्रश्न होते ते संपलेले आहेत. यानंतर आता थोडक्यात आपण डिस्क्रिप्टिव्ह जे प्रश्न आहेत ते कशा प्रकारे विचारले गेले होते ते पाहूयात. प्रश्न चौथा आहे संक्षिप्त टिपा लिहा, कोणतेही 3 लिहायचे आहेत, 6 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. 1 Boston Tea Party, 2 British East India Company, 3 Arya Samaj, 4 भारतातील निर्वसाहतीकरण आणि 5 स्पीड पोस्ट. प्रश्न चौथा ब आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, कोणतेही 3 लिहायचे आहेत, 9 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक प्रबोधनपूर्व काळात कॅथॉलिक चर्च लोकांच्या व्यक्तिगत जीवनाचे नियंत्रण करणारी संस्था होती. 2 बडोदा संस्थानातील सामाजिक सुधारणेत महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे योगदान महत्त्वाचे आहे. 3 जागतिक महायुद्धांचे भारतावर विपरीत परिणाम झाले. 4 दुसऱ्या महायुद्धानंतर आफ्रिकेतील स्वातंत्र्याची चळवळ अधिक तीव्र झाली. 5 शीतयुद्ध सुरू झाले. यानंतर प्रश्न पाचवा आहे तुमचे मत नोंदवा, कोणतेही 3 लिहायचे आहेत, 9 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1 युरोपीय वसाहतवादामुळे भारताचे आर्थिक शोषण झाले. 2 फ्रेंचांनी मराठ्यांचे लष्करी सामर्थ्य वाढवण्यास मदत केली. 3 महात्मा ज्योतिराव फुले हे महाराष्ट्रातील आद्य समाजसुधारक होते. 4 वसाहतवाद संपुष्टात आणण्याचे श्रेय संयुक्त राष्ट्र संघटनेस दिले जाते. 5 कोकणात भाऊ काटदरे यांनी केलेले कार्य महत्त्वपूर्ण आहे.
यानंतर प्रश्न सहावा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहे. 10 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक आर्थिक राष्ट्रवादाचे स्वरूप व परिणाम सविस्तर लिहा. 2 उमाजी नाईक यांच्या बंडाची माहिती लिहा. 3 भारत सरकारचे आरोग्यविषयक धोरण स्पष्ट करा. प्रश्न सातवा आहे, खालील प्रश्नांची दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही 3 लिहायचे आहेत. 15 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक इंग्रजांचे आशिया खंडातील वसाहतवादी धोरण स्पष्ट करा. मुद्दे दिलेले आहेत अ नेपाळ, ब सिक्कीम, क भूटान. यानंतर 2 इंग्रज मराठा संघर्षाची माहिती लिहा. मुद्दे आहेत अ इंग्रज मराठा पहिले युद्ध, ब इंग्रज मराठा दुसरे युद्ध, क इंग्रज मराठा तिसरे युद्ध. यानंतर तिसरा प्रश्न आहे, दुसऱ्या महायुद्धास कारणीभूत ठरलेल्या घटकांची माहिती लिहा. अ वर्सायचा तह, ब फॅसिस्टवाद व नाझीवाद, क राष्ट्रसंघाचे अपयश. चौथा प्रश्न आहे, अलिप्ततावादी चळवळ स्पष्ट करा. यामध्ये अ अलिप्ततावादी चळवळीचे स्वरूप, ब अलिप्ततावादी चळवळीचे निकष, क बेलग्रेड परिषद. आणि पाचवा प्रश्न आहे, भारताचे युवकासंदर्भातील धोरण स्पष्ट करा. अ राष्ट्रीय युवा सशक्तीकरण कार्यक्रम, ब राष्ट्रीय युवक दिन, क युवक प्रशिक्षण योजना. मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेची जर PDF आपल्याला हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून आपण ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.